मित्रांनो नमस्कार. आज आपण राज्यसेवा मुख्य परीक्षेतील GS 3 या विषयाची तयारी कशी करायची इकडे लक्ष देणार आहोत. आजचं आपलं प्रेझेंटेशन पुढीलप्रमाणे असेल. मुख्य परीक्षेची योजना, मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम, मागच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, कुठली पुस्तकं वाचायची, संदर्भ साहित्यसूची आणि अभ्यासाचं नियोजन कसं करायचं. आपले यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुक हे वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. तुम्हाला जर सबस्क्राईब करायचं असेल तर ही स्क्रीन तुम्ही पॉज करू शकता आणि या लिंक कॉपी करू शकता. आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या बेलच्या आयकॉनवर पण क्लिक करायला विसरू नका. तर ही मुख्य परीक्षेची योजना आहे. आपल्याला एकूण मराठी इंग्रजीचे 2 पेपर आणि जनरल स्टडीजचे 4 असे 6 पेपर आपल्याला द्यायचे असतात. त्यापैकी पहिला पेपर जो आहे मराठी इंग्रजीचा तो पारंपरिक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नचा आहे. बाकीचे जे 5 पेपर्स आहेत ते कसे आहेत, ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे आहेत. त्यापैकी आपण आज GS 3ची माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी आपण GSचं नेमकं मुख्य परीक्षेतील वेटेज कसं आहे ते बघूया. जर आपण लँग्वेजेस एका बाजूला काढल्या आणि जनरल स्टडीजचे पेपर एका बाजूला काढले तर त्याचं वेटेज GSचं 800 पैकी 600 म्हणजे 75% येतं. आणि GS 3 हा पेपर GS 1, 2, 3, 4 या पेपरपासून वेगळा काढला तर एकूण 600 पैकी 150 म्हणजे साधारण 25% वेटेज येतं. आणि ज्या अर्थी आत्तापर्यंत आपले मुख्य परीक्षेची तयारी कशी करायची हे 3 व्हिडिओज तुम्ही बघितले असतील. तर आपण असं ठरवलं आहे की लँग्वेजचा अभ्यास आपल्याला रोज करायचा आहे आणि त्याच्या जोडीला जनरल स्टडीजचा पेपर घ्यायचा आहे अभ्यासाला. त्यामुळे आपण लँग्वेजचे 200 मार्क्स आणि जनरल स्टडीजचे 150 मार्क्स असे 350 मार्क्स आपण एकूण 800 पैकी रोज कव्हर करणार आहोत. म्हणजे जवळजवळ 44% वेटेज त्या पार्टला येतं. सिलेबस काय आहे सामान्य अध्ययन 3 या पेपरचा, तर त्याचे 2 भाग पडतात, मानव संसाधन विकास आणि मानवी हक्क. त्यातला पार्ट 1 जो आहे तो मानव संसाधन विकास किंवा human resource development. त्याच्यामध्ये मी फक्त हे सिलेबसचे काही हेडिंग्स घेतलेले आहेत. डिटेल सिलेबस तुम्हाला वेबसाईटवर पाहता येईल. त्यातील भारतातील मानव संसाधन विकास, शिक्षण, व्यवसाय शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकास ही जी माहिती आहे ही बहुत करून तुम्हाला ऑनलाईन पब्लिकेशन्सवर, वेबसाईट्सवर वगैरे मिळेल किंवा इंडिया इयरबुकशी संबंधित जे मटेरियल आहे तिथे तुम्हाला ही माहिती मिळेल. त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे तो आहे मानवी हक्क किंवा human rights. त्याच्यामध्ये मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा, बालविकास, महिला विकास, युवा विकास, आदिवासी विकास, सामाजिकदृष्ट्या मागास वर्गांचा विकास, ज्येष्ठ नागरिक कल्याण, कामगार कल्याण, अपंग कल्याण आणि त्यांचं पुनर्वसन. हा पार्टसुद्धा आपल्याला इंडिया इयरबुकमध्ये चांगल्या प्रकारे मिळू शकतो. मानवी हक्कांचा वैश्विक जाहीरनामा जो आहे तो UNची जी वेबसाईट आहे तिथे तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळू शकते. विकिपीडियासारख्या वेबसाईटवर याची माहिती मिळू शकते. आंतरराष्ट्रीय आणि क्षेत्रीय संघटना, वेगवेगळ्या ज्या इंटरनॅशनल आणि रिजनल बॉडीज आहेत त्यांचं काम कसं चालतं हे सुद्धा माहिती आपल्याला वेबसाईटवर चांगल्या प्रकारे मिळू शकते. कन्झ्युमर प्रोटेक्शन, ग्राहक संरक्षण, मूल्य आणि नैतिकता ठीक आहे, तर हा पार्ट 2 आहे. आत्तापर्यंत 2013पासून किंवा 2012पासून पेपरमध्ये जे बायफर्केशन आहे GS 3 या पेपरचं, तर पार्ट 1वर म्हणजे मानव संसाधन विकासवर HRDवर त्यांनी 70 प्रश्न साधारण विचारले 150पैकी आणि पार्ट 2 हा जो आहे human rights चा जो पार्ट आहे त्याच्यावर त्यांनी आतापर्यंत ऑन अन ॲव्हरेज 80 प्रश्न विचारलेत. तर मग आपली स्ट्रॅटेजी काय असावी, ही स्लाईड पुन्हा पुन्हा प्रत्येक प्रेझेंटेशनमध्ये तुम्हाला दिसेल आणि कारण त्याचं तसंच आहे की ती तितकीच महत्त्वाची आहे. सर्वप्रथम तुमच्या हातात अभ्यासक्रम काय आहे परीक्षेचा हे माहीत असायला पाहिजे, त्यासाठी त्याचे प्रिंटआउट काढा. त्यानंतर मागच्या वर्षांची प्रश्नपत्रिका वेबसाईटवर अवेलेबल आहेत, बाजारामध्ये ॲनालिसिस केलेल्या प्रश्नपत्रिकांचे सेट आहेत, त्यांच्यापैकी काहीही तुम्ही विकत घेऊ शकता आणि त्याप्रमाणे तुम्ही तुमचा अभ्यासक्रमातील जे महत्त्वाचे मुद्दे असतात ते हेरून हायलाईट करून पुस्तकांची निवड करू शकता. मी पुन्हा एकदा सांगेल की मोजकीच पुस्तकं घ्या, पण त्याची पुन्हा पुन्हा रिव्हिजन करा. हे सगळं करत असताना वेळेचं नियोजन करायला हवं. स्वतःचं वेळापत्रक आखा, फ्लेक्झिबल पाहिजे. ते वेळापत्रक आखताना एका गोष्टीचं भान ठेवा की आपल्याला नुसतं सिलेबस कंप्लीट करायचा नाही आहे, तर रीडिंग झाल्यानंतर आपल्याला त्याचे रिव्हिजन पण करायला स्कोप पाहिजे आणि मॉक टेस्ट द्यायला, प्रॅक्टिस करायलाही आपल्याला वेळ पाहिजे. या दोन गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही तुमचं वेळापत्रक आखा. कुठली पुस्तकं वापरायची, ही जी यादी आहे ही काही एक्झॉस्टिव्ह किंवा परिपूर्ण यादी आहे असं मी म्हणत नाही. याच्यामध्ये बरीचशी पुस्तकं तुम्ही ॲड करू शकता किंवा यातली काही पुस्तकं तुम्ही काढूनही टाकू शकता. ही फक्त एक सॅम्पल अशी लिस्ट आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जर मानव संसाधन विकास किंवा HRDशी संबंधित काही महत्त्वाची पुस्तकं वाचायची असतील तर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची काही क्रमिक पुस्तकं आहेत किंवा अर्थशास्त्र भाग 2 डॉक्टर किरण देसले यांचं पुस्तक आहे किंवा IP Singh academy जी आहे त्यांच्या नोट्स आहेत, मानवी हक्कावर प्रवीण दीक्षित यांचं एक सुंदर पुस्तक आहे किंवा के सागरचं पुस्तक आहे, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक आहे. याच्याशिवाय आपल्याला इंटरनेट आणि पेपर्सचा पुरेपूर उपयोग करायचा आहे. मी मगाशी जसं सांगितलं तसं इंडिया इयर बुक आणि इकॉनॉमिक सर्वे ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र या जे इकॉनॉमिक सर्वे जे आहेत, गव्हर्नमेंटचे जे पब्लिकेशन्स आहेत त्याचासुद्धा आपल्याला इथे वापर करायचा आहे. हा जो पेपर आहे हा खूप क्रिटिकल पेपर आहे. बऱ्याचशा मुलांना paper 3 किंवा पेपर 4 सॉल्व्ह करताना जनरल स्टडीजचा अडचण येते, त्यामुळे या पेपरकडे तुम्ही विशेष लक्ष राहू द्या. अभ्यासाचं नियोजन कसं करायचं, जसं मी मागच्या प्रेझेंटेशनमध्ये सांगितलं आहे की दिवसाचे साधारणपणे तुम्हाला 3 भाग करायचे आहेत. त्यातला एक भाग जो आहे कंपल्सरीली तुम्हाला भाषा या विषयाची तयारी करण्यासाठी द्यायचा आहे. मग ते व्याकरणाशी संबंधित असेल किंवा डिस्क्रिप्टिव्ह पेपरशी संबंधित असेल, साधारणपणे 2 ते 3 तास तुम्ही भाषा या विषयावर रोज द्यायला पाहिजे.
त्यानंतरचा जो भाग आहे, मेजॉरिटी पार्ट जो आहे तो तुम्ही सामान्य अध्ययनासाठी द्यायला पाहिजे. आणि सामान्य अध्ययनाचा अभ्यास करताना तुम्ही एकतर एकच विषय सामान्य अध्ययनाचा निवडू शकता जनरल स्टडीजचा, एकतर paper 1, paper 2, paper 3 किंवा पेपर 4 किंवा कॉम्बिनेशन ऑफ 2 पेपर्स म्हणजे GS 1 आणि GS 2 किंवा GS 2 आणि GS 3 असं सामान्य अध्ययनासाठी जो वेळ राखून ठेवला आहे तो अर्धा अर्धा तुम्ही त्याच्यामध्ये विभागू शकता. आणि जेव्हा तुम्ही भाषा आणि सामान्य अध्ययनाचा तुमचा अभ्यास दिवसभरातनं पूर्ण होईल तेव्हा त्याच्या रिव्हिजनसाठी पुन्हा काही वेळ राखून ठेवा आणि रिव्हिजन झाल्यानंतर पुढच्या दिवसाचं नियोजन काय करायचं, कसं करायचं याची आखणी करण्यासाठी तो वेळ तुम्ही वापरा. साधारणपणे आपण बघितलं की 160 दिवस आहेत, आता कदाचित 150 दिवस राहिले असतील, तर प्रत्येक विषयाच्या वाट्याला आपल्या साधारण 40 दिवस जर येत असतील जनरल स्टडीजच्या तर त्यातले 30 दिवस, याच्यामध्ये 30 दिवसांमध्ये आपली पहिली रीडिंग व्हायला पाहिजे, पुढच्या 10 दिवसांमध्ये त्याची रिव्हिजन व्हायला पाहिजे, किंवा मग 25 दिवसात पहिली तुमची जर रिव्हिजन होत असेल पहिली रीडिंग तर पुढच्या 10 आणि 5 दिवसामध्ये तुम्ही दुसऱ्या रीडिंग करू शकता. आता हे प्रत्येकावर अवलंबून आहे की त्याची अभ्यास करण्याची, वाचनाची सवय कशी आहे म्हणून. अभ्यासाचं नियोजन करत असताना आठवड्यातले फक्त 6 दिवस घ्या, सोमवार ते शनिवार. रविवार जो आहे तो तुम्ही रिझर्व्ह ठेवा, एक तर आराम करायला किंवा तुमचे बाकीचे काही कामं करायला किंवा मग रिव्हिजनसाठी, चालू घडामोडी किंवा मॉक टेस्ट याच्यासाठी. ठीक आहे, तर मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण लवकरच 1-2 दिवसामध्ये GS 4 या विषयाची तयारी कशी करायची याबद्दलही व्हिडिओ टाकू. धन्यवाद.